ओ होय हो ओ होय हो फोन करणार शावला दुटत की नाही लवकर ओ मी केस विंचून येऊसपर्यंत घरातली सगळी कामं करायची बघा सगळी पडली तिथं.
भावानो, जेव्हा रात्री बाळ उठतो आणि बायकोला त्रास देतो त्यावेळेस बायकोला काय वाटत नाही. तर नवरा सुट्टीच्या दिवशी एक तास जरी झोपला ना बायकोला मरणाचा राग येतोय. आणि जाऊ दे.
कुठे की तुम्हाला किती वेळ झालं उठवायला लागले काम पडले ते अजून झोपलायच होय. उठा पडतीस ना काम करून घ्या लवकर.
ए मी काय करतो पहिला भांड्या घासतो मग नंतर फरशी पुसतो त्यानंतर धुणं देतो.
आ? हा. ओ इकडे या.
अगं अजून काय झालं?
तुम्ही एक खाणार का दोन?
अगं चपात्या म्हणत जा माझा जीव घाबरतोय
बर आज तुम्ही किती चपात्या खाणार आहे
आईला आज बायको चपाती बनवणार वाटतं, तो आपण खाऊ. पाच.
तुमच्या पाच आणि माझ्या दोन अशा सात चपात्या करा जाव.
No, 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 no.